नमस्कार, मी तृप्ती, तृप्ती रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत फक्त 10 मिनिटात होणारा झटपट आणि चवदार असा masala pulao. आणि हा masala pulao जर तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला आपण masala pulao बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. तर इथे मी 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत, 1 वाटी हिरवे वाटाणे घेतलेत आणि 1 वाटी म्हणजे 2 बटाटे चिरून घेतलेत, 1 वाटी तांदूळ घेतला आहे, 2 कांदे चिरून घेतलेत, कोथिंबीर घेतले, कढीपत्ता घेतला आहे, मिरची घेतली आहे आणि 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट आणि तेजपत्ता घेतला आहे. तर इथे बघा मी 1 वाटी तांदूळ घेतला आहे, तुम्ही हा बासमती पुलाव तुकडा घेतला आहे. तर आपण सुरुवात करूया. इथे मी कुकर घेतला आहे, कुकरमध्ये मी 4 चमचे तेल टाकले आणि याच्यामध्ये आपल्याला आता 1 चमचा जिरं टाकायचं आहे, 1 चमचा मोहरी टाकायचं आहे आणि हे छानपैकी तडतडलं की त्याच्यामध्ये आपण तेजपत्ता टाकणार आहोत. तेजपत्त्याने राईसला खूप छान टेस्ट येते. आणि आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकला आहे आणि मिरची टाकायची आपल्याला. मिरची तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही यूज करू शकता. आणि अद्रक लसूण पेस्ट टाकले, हे छानपैकी परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. 2 कांदे मी इथे बारीक चिरून घेतले. आता कांदा छानपैकी लाल होईपर्यंत आपल्याला इथे कुकरमध्ये छान भाजून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज झाला की आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटो पण छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे कुकरमध्ये. आणि आता याच्यामध्ये आपल्याला बटाटे टाकूया आपण. आणि बटाटेही थोडेसे आपल्याला तेलावरती म्हणजे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे, हळद टाकली आहे मी, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा मिरची पावडर टाकायची. बस एवढेच मसाले टाकलेत मी. तुम्हाला वाटल्यास तुम्ही एक्स्ट्रा कोणतेही मसाले टाकू शकता. आणि आता याच्यामध्ये आपल्याला वाटाणे टाकून घ्यायचे. वाटाणे थोडे 2 ते 3 मिनटं आपल्याला मंद आचेवरती मिक्स करून घ्यायचे, तेलावरती थोडंसं शालो फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघ. आणि मी आता तांदूळ धुवून घेतले तिथे. हे बघा, मी तांदूळ याच्यामध्ये टाकते. मी इथे बासमती तुकडा पुलावसाठी जो वापरतात ना त्याचा यूज केला इथे. तुम्ही घरच्या तांदळाचा जरी यूज केला तरी टेस्ट मात्र तीच येणार आहे. आणि आता कोथिंबीर टाकायची. आणि 1 वाटी तांदळासाठी मी 2.5 ग्लास पाणी यूज केलं आहे. पाण्याचा जास्तसुद्धा वापर नाही करायचा, मग तो पुलाव आपला एकदम ना असा खिचडीसारखा होऊ शकतो. त्यामुळे पाणी एकदम मीडियम प्रमाणात टाकायचं आहे. त्यामुळे मी 1 वाटी तांदळासाठी 2.5च ग्लास पाणी इथे यूज करणार आहे. हे छानपैकी पुन्हा आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला 2 ते 3 मिनटं गॅसवरती मंद आचेवरती ठेवायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आता आपल्याला. मस्तपैकी रात्रीच्या जेवणाचा बेत तुम्ही करू शकता. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला जेवण बनवायचा कंटाळा येतो तेव्हा हा 10 मिनिटात होणारा तुम्ही पुलाव सहजपणे बनवू शकता. आणि हे पूर्ण पाणी टाकून झाल्यानंतर आपल्याला हे मिक्स करायचं पुन्हा एकदा. आणि याला आपल्याला मॅक्झिमम 2 ते 3 शिट्ट्या काढायच्या आहेत कुकरला. जास्त पण शिट्ट्या नाही काढायच्या, फक्त 2 शिट्ट्या काढल्या तरी चालेल. मी आता त्याला कुकरला शिट्टी लावण्यासाठी ठेवते. तर पहा आपल्या दोन शिट्ट्या झाल्या आहेत. तर इथे पहा आपला masala pulao रेडी आहे. कसा झणझणीत आणि मस्त चटकदार दिसते की नाही. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा हा masala pulao, तुम्हाला नक्की आवडेल.